नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज जी कविता सादर करत आहे त्याच्या प्रस्तावनेत जात नाही, कविता सादर करतो. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कवितेचं शीर्षक आहे आयुष्य. कविता आयुष्य. सुखदुःख हेच तर माझ्या अस्तित्वाचा पुरावा. सुखदुःख हेच तर माझ्या अस्तित्वाचा पुरावा. पण तुला माझ्या अस्तित्वाची जाणीव नव्हती. पण तुला माझ्या अस्तित्वाची जाणीव नव्हती. दोरी पलीकडच्या मला भेटायची तुला फारच घाई होती. दोरी पलीकडच्या मला तुला भेटायची फारच घाई होती. खरंच सुंदर होतो मी, खरंच सुंदर होतो मी. काळोख्या राती, काळोख्या चष्म्यातून काळोखा मी कदाचित तुला दिसलो नसेल. खरंच सुंदर होतो मी. काळोख्या रात्री, काळोख्या चष्म्यातून काळोखा मी कदाचित तुला दिसलो नसेल. तुझ्या एकट्या जगात तुला आपलं म्हणणारं, तुझ्या एकट्या जगात तुला आपलं म्हणणारं जग तुला आपलं वाटलं नसेल. तुला जगायचंच नसेल कदाचित, तुला जगायचंच नसेल कदाचित, पण मला जगायचं होतं. पण मला जगायचं होतं तुझ्या आईबापासाठी, तुझ्या बहीण भावासाठी, तुझ्या मित्रमैत्रिणींसाठी आणि हो, आणि हो तुझ्यासाठी. रोज उगवणाऱ्या त्या सुंदर दिवसासाठी मला जगायचं होतं. तुझी मात्र ओढ शांत निजलेल्या त्या मरणासाठी, तुझी मात्र ओढ शांत निजलेल्या त्या मरणासाठी. खरंच सुखदुःख हेच तर माझ्या अस्तित्वाचा पुरावा. पण तुला माझ्या अस्तित्वाची जाणीवच नव्हती. पण तुला माझ्या अस्तित्वाची जाणीवच नव्हती. मन सुन्न करणाऱ्या काही बातम्या रोज येत असतात. खरंच आत्महत्या हा काही प्रॉब्लेमचं सोल्युशन असू शकत नाही. आयुष्य सुंदर आहे, ते जगून घ्या. व्हिडिओ आवडला, कविता आवडली तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.